भारतीय बौद्ध महासभा पन्हाळा तालुका आयोजित वर्षावास प्रवचन मालिका पुष्प बारावे, विषय सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर. ग्रामशाखा ईजोळे तालुका पन्हाळा. प्रवचनकार संपत घोलप, पन्हाळा संस्कार उपाध्यक्ष यांनी प्रवचन दिले. पन्हाळा शहराध्यक्ष बाबासाहेब सोरटे यांनी संस्थेची माहिती सांगून तथागताचे विचार सांगितले. उत्तम जाधव यांनी प्रत्येकाने स्वतः धम्माचे आचरण केल्यास येणारी पिढी शंभर टक्के बौद्ध होणार आहे. यासाठी महिला उपासिका शिबिर, बालसंस्कार, श्रामणेर, समता सैनिक शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाला राहुल जाधव, प्रदीप कांबळे, देवराम आबा कांबळे, सचिन सोरटे यांच्यासह मधुकर पाटील, सर्जेराव कांबळे, प्रथमेश कांबळे, शहाजी कांबळे, नरेश कांबळे, रोहित कांबळे, वंदना कांबळे, विमल कांबळे, मंगल कांबळे, फुलाबाई कांबळे इत्यादी महिला उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविक कोषाध्यक्ष अविनाश माने यांनी केले. आभार सरचिटणीस सत्यम माळवी यांनी मानले. बी एस आय न्यूजसाठी संतोष भुयेकर.